ती अजूनही तशीच आहे, ती अजूनही तशीच आहे, पुस्तकातले मोरपीस जणू. ती अजूनही तशीच आहे, पुस्तकातले मोरपीस जणू. की सुकलेल्या बकुळ फुलांचा दरवळणारा गंध जणू, दरवळणारा गंध जणू. ती अजूनही तशीच आहे, ती अजूनही तशीच आहे. ती अजूनही तशीच आहे, सांज दिव्याची थरथरणारी वात जणू. ती अजूनही तशीच आहे, सांज दिव्याची थरथरणारी वात जणू. की चंद्र माळून वेणीवरती, की चंद्र माळून वेणीवरती चांदण्यात भिजलेली रात जणू, चांदण्यात भिजलेली रात जणू. ती अजूनही तशीच आहे, ती अजूनही तशीच आहे. ती अजूनही तशीच आहे, दारातील रेखीव रांगोळी जणू. ती अजूनही तशीच आहे, दारातील रेखीव रांगोळी जणू. की फुलाभोवती भिरभिरणारी अवखळ अल्लड पाकोळी जणू, अवखळ अल्लड पाकोळी जणू. ती अजूनही तशीच आहे, ती अजूनही तशीच आहे, जळते लाकूड चूल जणू. ती अजूनही तशीच आहे, जळते लाकूड चूल जणू. की दुखऱ्या काळजातली, की दुखऱ्या काळजातली आठवणींची भूक जणू, आठवणींची भूक जणू. ती अजूनही तशीच आहे, ती अजूनही तशीच आहे, वळणा वळणाची वाट जणू. ती अजूनही तशीच आहे, वळणा वळणांची वाट जणू. की बसण्याआधी अलगद सुटलेली, की बसण्याआधी अलगद सुटलेली हळवी रेशीम गाठ जणू, हळवी रेशीम गाठ जणू, हळवी रेशीम गाठ जणू. धन्यवाद.